काल मी बाईट बघितली धनंजयची, ज्या आंदोलनाचा त्यांनी इशारा दिला त्या निमित्तानं मी त्याला भेटलं पाहिजे, गावकऱ्यांना भेटलं पाहिजे.
वो Bajrang Sonwane बोलताय, फिरून द्या.
कसे ते
जर अशा प्रकारे भयभीत वातावरण आमच्या गावामध्ये होतंय, कुटुंबाचं होतंय, तर मायबाप सरकार न्याय कधी देणार आहे आणि न्याय देण्याच्या संदर्भात सरकार पॉझिटिव्ह आहे का?
आवाज ऑडिओ
तर मी प्रेस घेणारच आहे, प्रेसमध्ये बरेच गोष्टी बोलल, पण मला आज मी फक्त धनंजयंना आणि कुटुंबाला भेटायला आलो आहे, त्यांना भेटून नंतर जाणार आहे.
मोबाईल के
त्यांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीचं आंदोलन करताना आणि मायबाप पोलीस
सगळे तुमचेच कॅमेरे लावा आणि बंद करतो.
थांब थांब ठीक आहे.
यंत्रणा काय करते, एस I टीवाले तुमच्या आता काय सी I D बरेच काय पोलीस दिसतात कुणाचे, मी त्यांना बोलणार आहे की नेमके आहेत कुणाचे, बीड जिल्ह्याचे आहेत, एस I डीचे आहेत का सी I डीचे आहेत?
वर ना बूम.
तर आम्ही तर काय ह्यांना कुणाला कॉन्टॅक्ट करत नाही, पण आता आले तर आता नेमकं हे काय काम करले त्यांना ते पण विचारणार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून ते पण माझी जिम्मेदारी आहे आणि मी आपण सर्वांच्या समोर विचारणार आहे त्यांना की आपण कोण आहात आणि इथं काय करायला, आमच्या कुटुंबाला न्याय का मिळत नाही? एवढ्या दिवस झालं, आज पस्तीस छत्तीस दिवस उलटले तरी सुद्धा आरोपीला तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही.
धर ना ठीक आहे.
काका, थोड़ा उधर करो ना. यार, नहीं हो रहा मेरा इधर का क्या करूँ?
मोका लावला जातो तर मेन आरोपी सोडून मोका लावला जातो. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी कुणालाही सोडणार नाही, मग कुणाला धरायचे तेही कळाना.
बघ
एक आरोपी आणखी फरार आहे. जर आरोपीला त्यांनी सांगितलं होतं की मी योग्य पद्धतीनं योग्य दिशानं तपास करेल, पण तपासाचे सूत्र कशा पद्धतीनं चालले, ज्या आरोपीचे सपोर्ट करणारे लोक आहेत, ज्यांनी मदत केली, या लोकांना सुद्धा आणखी मोकाट सोडले.
करा ना.
आरोपीवर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करायला लोक जातात, तिथं गुन्हे दाखल करून घेतले जात नाहीत.
पकड असं. हां
ही दुर्दैवी घटना आहे. अरे आतापर्यंत माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी लोक त्या हार्वेस्टर संदर्भात ग्रँड हॉटेलला, कोणतं हॉटेल ते यशोदीप
हे घे जरा बघ.
साम बूम खाली गया ना.
ग्रँड का काय त्या हॉटेलला आले, तिथं कालवा झाला, त्या लोकांना मारून लावलं.
बघ जर बूम पकडा बरं, ह्याचा पकडा बरं आता बघ.
मी त्याला तुम्हाला सर्व मीडियाला पण बोललो, पण मीडियावाल्यांनी दखल घेतली नाही, प्रिंट मीडियावाल्यांनी कुणी नाही, पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट नाही.
हो पकडा ना, पकडा ना बरं. माझं पकडा, माझं पकडा,
आणि मी थोडं मी माझ्या बाईटमध्ये जे बोललो की अरे ही असं जर असेल तर किती चुकीचं आहे, मग ह्याची सुरुवात कधी झालेली आहे?
सोड नाही यार. बघ आता बघ.
तर माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी सर्व या सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देणार आहात का?
भाई, थोड़ा पीछे लो ना यार मोबाइल, जूम करो ना उसको,
तुम्ही आम्हाला जर न्याय देणार नसाल तर मग विनाकारण कशामुळे याचा असं बाजार करताय?
जूम है ना उसमें.
आम्हाला न्याय देणार नसाल तुम्ही तर पहिली पाडे पंचावन्न म्हणल्यासारखं होऊन जाईल. मला कुठलं राजकारण करायचं नाही, जातीपातीवर बोलायचं नाही, कशावर बोलायचं नाही.
अरे, लाइव होता है तो उसके नजदीक नहीं लगाने का ना.
माझी मागणी एकच आहे की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला गावकऱ्यांचं भावना बघितल्या पाहिजे, परिसराच्या भावना बघितल्या पाहिजे, जिल्ह्याच्या भावना बघितल्या पाहिजेत. मायबाप पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पोलीस यंत्रणेचे बरेच काही विषय मी सर्व बाकी येणारे जे आता मला प्रेस घ्यायची त्याच्यामध्ये बरेच काही मी खुलासे करणार आहे, बऱ्याच काही गोष्टी आणखी उघड करणार आहे. ज्या गोष्टी मला विनाकारण डोलबाजी करायची नाही, पण मी पुराव्यानिशी पहिल्यांदा प्रेसला कागद घेऊन बसणार आहे आणि प्रेस देणार आहे.
बाप्पा, एक गोष्ट अशी आहे की ह्यांनी देशमुख कुटुंबियांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे, गावकरी त्यांच्या बरोबर आहेत.
गोविंद सर मान मागे ओके ओके.
तुम्ही काय विनंती करणार आहेत का? ते जीवन संपवण्याची भाषा करतायत,
हाँ,
अहो मग त्याच्यासाठी तर मी आलोय.
ए ए कैमरा पाठी घे.
असं जीवन संपवून चालणार नाही. एक आमचा कार्यकर्ता गेला, एक माझा भाऊ गेलाय, दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नये, त्यांना मी समजावून सांगायसाठीच आलोय. आणि याच्यानंतर पोलीस यंत्रणेला सुद्धा जॉब विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का?
काका थोड़ा पीछे लो ना. मेरे को मोबाइल आ रहा है. तुम्हारा पूरा सामने का ये आ रहा है, पीछे होना थोड़ा सा.
त्यांना एवढं भयभीत वाटतंय, चला आपण राहून काय करायचं, ही जर उद्या काही झालं नाही, ही जर बाहेर आली तर आपल्याला मारतील, अशा पद्धतीचे धमक्या दिल्या.
मेरे को मोबाइल आ रहा है. झूम करो ना फिर थोड़ा पीछे लेके फुल जूम है मेरा.
अहो या जॉबामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला
तुम आ गया.
Bajrang Sonwane बोलत आहेत live लिंकवर.
या संतोष देशमुखांचे जी भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि आमच्या ताईसाहेब यांनी दोघांनी सुद्धा जॉबात दिलंय की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं, तरी मग त्या माणसाला तीनशे दोन मध्ये घ्यायला एवढा वेळ का लागतोय?
थोड़ा उधर साइड
कुणाचा पोलीस यंत्रणेला फोन सापडत नाही, खरंच सापडत नाही का हो? खरंच गुन्हेगार बोलत नाही का? पोलिसांना कसं बोलतं करायचं हे माहीत नाही, पोलिसाला ते कळत नाही.
का वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे?
मग पोलीस कुणाला वाचवतायत आणि कुणाच्या प्रेशरनं वाचवतायत? एस आय टी नेमली, एस आय टीचं काय काम आहे? एस आय टीनं काय काम केलंय? सी I D G आहे ते सी I D मध्ये सुद्धा कुठं सी I डीला सरेंडर होतात त्यांच्या ऑफिसला, आणि सरेंडर होऊन सी I D त्या गुन्हेगाराला का पकडत नाही? त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर, पुन्हा त्याला आणखी पकडत नाहीत. मग या सी I D बरोबर सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का? हे सुद्धा प्रश्न आहे. आणि मी ही जॉब प्रत्येक विचारणार आहे. आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री बारा वाजून बावीस मिनिटाला का पंधरा मिनिटाला साधारणतः ट्विट केलंय आणि मी सांगितलंय त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याच्या जर इतकं बघणार आहे दोन दिवस काय होतं.
मग हे हे आकाचा आका जबाबदार आहे का याला?
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
मग हे कोण करतं?
मला असं खूप का मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी कुणाचं असलं मला ते तसलं नाटकी बोलता येत नाही, ह्याचं आणि ते ते तसलं काय नाही. मी आहे ज्याचं नाव घ्यायचं त्याचं स्पष्ट घेईल, जिथं वेळ येईल तिथं नाव घेईल. मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही, मला कुणाचं आकाशबुद्धी नाही, मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे, याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे. जिल्ह्यात दररोज घटना घडतायत यार. एवढं आज एस पी आले एक महिना झाला, खूप चांगले एस पी म्हणून आम्ही कौतुक करतोय, परत राख चालू आहे. त्या राखाखाली एक काल सरपंचाचा बळी गेला. मग असं पद्धत तुम्ही अवैध धंदे कुठे बंद कराल? गुटखा चालू, मटका चालू, सगळं चालूच आहे.
ते लो ना यार उधर मध्ये मध्ये एकदम.
बे किती बेरबारचे लायसन घ्यायचे, महाराष्ट्राचा मसिया व्हायचंय का यांना? एवढे बेरबार बीड जिल्ह्यात काढून. मग ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आणि आज जर नाही केलं, हे काही काय कुणाचं काय होईल जीवावर बेतल हे मला माहीत नाही. पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाहीत.
काका थोड़ा पीछे लो ना यार.
त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार, शेवटपर्यंत बोलणार, हे सर्व जणांना फाशी होऊस बोलणार.
लक्ष्मण हाकेनी लक्ष्मण हाकेनी तुमच्यावर आरोप केला
मोर्चा निघतायत आणि आता हे टोकाचं आंदोलन होतंय, सरकार
बघा,
होता.
गांभीर्याने घेत नाही हा विषय.
आम्ही तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आता दिलेलं आहे की मोर्चे निघतात, हे मोर्चे आम्ही काढतोय, सर्व जनता जनतेमध्ये उद्रेक आहे. तरी जर सरकार मायबापला कळत नाही की असं का होत आहे, या पोलीस यंत्रणेला का वाटतं, मग आमचे जीव आणखी दुसरा घ्यायची वाट बघतायत का? नेमकं कशामुळे होतं? या यंत्रणेवर मी पहिल्यांदा आज बोलतोय आणि मी प्रेसमध्ये बोलणार आहे सर्व गोष्टी की मला या सर्व यंत्रणेवरच आता संशय पैदा होतोय किंवा संशय निर्माण होतोय. या सर्व गोष्टी करताना यंत्रणाच का? कारण जे आरोपी खंडणीमधला सरेंडर व्हायच्या अगोदर लाईन लागली काहीतरी एकोणतीस काही चाळीस काही लोक तपासले, याच्या ह्यांना काहीतरी यांच्या अकाउंटवर हे पैसे दिलेत नाही. ही लोक कोण आहेत? होय देश या लोकांना यांनी पैसे पाठवले चाळीस चाळीस पन्नास पर्यंत, हे यांचं नातं काय? ही कोण आहेत? समाजाला कळू द्या. मग समाजाला बी कळलं पाहिजे की यांचे काय संबंध आहेत आणि यांनी कुणा कुणाला काय काय केलं.
अरे वो मोबाइल आ रहा है, मैं क्या करूँ यार, जूम है ना, कितना जूम करूँ, अपन लोग इतना आगे खड़े हैं.
मीडियाने सुद्धा जागरूकतेने तुम्ही एवढं काम करताय, सर्वजण तुमचं कौतुक आहे की तुम्ही गेली छत्तीस सदोतीस दिवस झाले की तुम्ही रात्रंदिवस हे काम करताय. तुमचा सर्वांना पण सलोट आहे. पोलीस यंत्रणा सुद्धा जे काही चांगलं काम करते ते अधिकारी चांगलेच आहेत, पण एस आय टीतले अधिकारी यांचेच मित्र आहेत, त्यांना बदललं जात नाही. मग अशा गोष्टी काल मी बाईट बघितली धनंजयची, ज्या आंदोलनाचा त्यांनी इशारा दिला त्या निमित्तानं मी त्याला भेटलं पाहिजे, गावकऱ्यांना भेटलं पाहिजे.
हाँ, वो Bajrang Sonwane बोलताय, फिरून द्या.
कसे ते वर धर.
जर अशा प्रकारे भयभीत वातावरण आमच्या गावामध्ये होतंय, कुटुंबाचं होतंय, तर मायबाप सरकार न्याय कधी देणार आहे?
आवाज ऑडिओ
आणि न्याय देण्याच्या संदर्भात सरकार पॉझिटिव्ह आहे का? तर मी प्रेस घेणारच आहे, प्रेसमध्ये बरेच गोष्टी बोलल, पण मला आज मी फक्त धनंजयंना आणि कुटुंबाला भेटायला आलोय, त्यांना भेटून नंतर जाणार आहे.
मोबाईल ए ए आज तक
त्यांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीचं आंदोलन करताना आणि मायबाप पोलीस यंत्रणा काय करते, एस आय टीवाले तुमच्या आता काय सी I D बरेच काय पोलीस दिसतात कुणाचे आहेत, मी त्यांना बोलणार आहे की नेमके आहेत कुणाचे, बीड जिल्ह्याचे आहेत, एस आय टीचे आहेत का सी आय डीचे आहेत?
सगळे तुमचेच कॅमेरे लावा आणि बंद करतो. थांब चालते वर धर ना बूम.
तर आम्ही तर काय ह्यांना कुणाला कॉन्टॅक्ट करत नाही, पण आता आलेत तर आता नेमकं हे काय काम करले त्यांना ते पण विचारणार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून ते पण माझी जिम्मेदारी आहे आणि मी आपण सर्वांच्या समोर विचारणार आहे त्यांना की आपण कोण आहात आणि ते काय करायला, आमच्या कुटुंबाला न्याय का मिळत नाही? एवढ्या दिवस झालं, आज पस्तीस छत्तीस दिवस उलटले तरी सुद्धा आरोपीला तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही.
धर ना ठीक आहे.
काका थोड़ा उधर करो ना, अरे नहीं हो रहा मेरा भाई, इधर कहाँ से करूँ?
मोका लावला जातो तर मेन आरोपी सोडून मोका लावला जातो.
बघ
सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी कुणालाही सोडणार नाही, मग कुणाला धरायचे तेही कळाना.
बघ
एक आरोपी आणखी फरार आहे. जर आरोपीला त्यांनी सांगितलं होतं की मी योग्य पद्धतीनं योग्य दिशानं तपास करेल, पण तपासाचे सूत्र कशा पद्धतीनं चालले, ज्या आरोपीचे सपोर्ट करणारे लोक आहेत, ज्यांनी मदत केली, या लोकांना सुद्धा आणखी मोकाट सोडले.
सायलेंट करा ना.
आरोपीवर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करायला लोक जातात, तिथं गुन्हे दाखल करून घेतले जात नाहीत.
पकड असं. हां
ही दुर्दैवी घटना आहे. अरे आतापर्यंत माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी लोक त्या हार्वेस्टर संदर्भात ग्रँड हॉटेलला, कोणतं हॉटेल ते यशोदीप
ठीक आहे, धरा बघ.
काम बूम खाली गया ना.
ग्रँड काय काय त्या हॉटेलला आले, तिथं कालवा झाला, त्या लोकांना मारून लावलं.
भाऊ जर बूम पकडा बरं ह्याचा पकडा बरं आता बघ हो पकडा ना, पकडा ना
मी त्याला तुम्हाला सर्व मीडियाला पण बोललो, पण मीडियावाल्यांनी दखल घेतली नाही, प्रिंट मीडियावाल्यांनी कुणी नाही, पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट नाही.
बरं, माझं पकडा, माझं पकडा,
आणि मी थोडं मी माझ्या बाईटमध्ये जे बोललो की अरे ही असं जर असेल तर किती चुकीचं आहे, मग ह्याची सुरुवात कधी झालेली आहे?
सोड नाही यार. बघ आता बघ.
तर माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी सर्व या सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देणार आहात का?
Thank you.
भाई थोड़ा पीछे लो ना यार मोबाइल, जूम करो ना उसको,
तुम्ही आम्हाला जर न्याय देणार नसाल तर मग विनाकारण कशामुळे याचा असं बाजार करताय?
जूम है ना उसमें.
आम्हाला न्याय देणार नसाल तुम्ही तर पहिली पाडे पंचावन्न म्हणल्यासारखं होऊन जाईल.
मला कुठलं राजकारण करायचं नाही, जातीपातीवर बोलायचं नाही, कशावर बोलायचं नाही.
अरे लाइव होता है, उसके नजदीक नहीं लगाने का ना.
माझी मागणी एकच आहे की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला गावकऱ्यांचं भावना बघितल्या पाहिजे, परिसराच्या भावना बघितल्या पाहिजे, जिल्ह्याच्या भावना बघितल्या पाहिजेत. मायबाप पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पोलीस यंत्रणेचे बरेच काही विषय आहेत, मी सर्व बाकी येणारे जे आता मला प्रेस घ्यायची त्याच्यामध्ये बरेच काही मी खुलासे करणार आहे, बऱ्याच काही गोष्टी आणखी उघड करणार आहे. ज्या गोष्टी मला विनाकारण डोलबाजी करायची नाही, पण मी पुराव्यानिशी पहिल्यांदा प्रेसला कागद घेऊन बसणार आहे आणि प्रेस देणार आहे.
बाप्पा, एक गोष्ट अशी आहे की ह्यांनी देशमुख कुटुंबियांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे, गावकरी त्यांच्या बरोबर आहेत.
गोविंद सर मान मागे ओके ओके.
तुम्ही काय विनंती करणार आहेत का? ते जीवन संपवण्याची भाषा करतायत.
हाँ
अहो मग त्याच्यासाठी तर मी आलोय.
ए ए कैमरा पाठी घे.
असं जीवन संपवून चालणार नाही. एक आमचा कार्यकर्ता गेला, एक माझा भाऊ गेलाय, दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नये, त्यांना मी समजावून सांगायसाठीच आलोय. आणि याच्यानंतर पोलीस यंत्रणेला सुद्धा जॉब विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का?
काका थोड़ा पीछे लो ना. अरे मेरे को मोबाइल आ रहा है. थोड़ा थोड़ा सामने तो यार, पीछे होना थोड़ा.
त्यांना एवढं भयभीत वाटतंय, चला आपण राहून काय करायचं, ही जर उद्या काही झालं नाही, जर बाहेर आले तर आपल्याला मारतील, अशा पद्धतीचे धमक्या दिल्या.
मेरे को मोबाइल आ रहा है. झूम करो ना फिर थोड़ा पीछे लेके करो. कौन जूम है
अहो या जॉबामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला
तुम आ गया.
Bajrang Sonwane बोलत आहेत live लिंकवर.
या संतोष देशमुखांचे जी भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि आमच्या ताईसाहेब यांनी दोघांनी सुद्धा जबाबात दिलंय की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं, तरी मग त्या माणसाला तीनशे दोन मध्ये घ्यायला एवढा वेळ का लागतोय?
जरा साइड.
कुणाचा पोलीस यंत्रणेला फोन सापडत नाही, खरंच सापडत नाही का हो? खरंच गुन्हेगार बोलत नाही का? पोलिसांना कसं बोलतं करायचं हे माहित नाही, पोलिसाला ते कळत नाही.
का वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे?
मग पोलीस कुणाला वाचवतायत आणि कुणाच्या प्रेशरनं वाचवतायत? एस आय टी नेमली, एस आय टीचं काय काम आहे? एस आय टीनं काय काम केलंय? सीआयडी जी आहे ते सीआयडी मध्ये सुद्धा कुठं सीआयडीला सरेंडर होतात त्यांच्या ऑफिसला, आणि सरेंडर होऊन सीआयडी त्या गुन्हेगाराला का पकडत नाही? त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर, पुन्हा त्याला आणखी पकडत नाहीत. मग या सीआयडी बरोबर सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का, हे सुद्धा प्रश्न आहे. आणि मी ही जॉब प्रत्येक विचारणार आहे. आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री बारा वाजून बावीस मिनिटाला का पंधरा मिनिटाला साधारणतः ट्विट केलंय आणि मी सांगितलंय त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याच्या जर इतकं बघणार आहे दोन दिवस काय होतं.
पण हे हे आकाचा आका जबाबदार आहे का याला?
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
मग हे कोण करतं?
मला असं खूप का मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी कुणाचं असलं मला ते तसलं नाटकी बोलता येत नाही, ह्याचं आणि ते ते तसलं काय नाही. मी आहे ज्याचं नाव घ्यायचं त्याचं स्पष्ट घेईल, जिथं वेळ येईल तिथं नाव घेईल. मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही, मला कुणाचं आकाशबुद्धी नाही. मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे, याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे. जिल्ह्यात दररोज घटना घडतायत यार. एवढं आज एस पी आले, एक महिना झाला, खूप चांगले एस पी म्हणून आम्ही कौतुक करतोय, परत राग चालू आहे. त्या राखाखाली एक काल सरपंचाचा बळी गेला. मग असं पद्धत तुम्ही अवैध धंदे कुठे बंद कराल? गुटखा चालू, मटका चालू, सगळं चालूच आहे.
ते लो ना यार उधर मध्ये मध्ये एकदम.
बे किती बेरबारचे लायसन घ्यायचे, महाराष्ट्राचा मसिया व्हायचंय का यांना? एवढे बेरबार बीड जिल्ह्यात काढून. मग ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आणि आज जर नाही केलं, हे काही काय कुणाचं काय होईल जीवावर बेतल हे मला माहित नाही. पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाहीत.
काका थोड़ा पीछे लो ना यार.
त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार.
शेवटपर्यंत बोलणार, हे सर्व जणांना फाशी होऊस बोलणार.
मोर्चा निघतायत आणि आता हे टोकाचं आंदोलन होतंय, सरकार गांभीर्याने घेत नाही हा विषय.
बघा, आम्ही तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आता दिलेलं आहे की मोर्चे निघतात, हे मोर्चे आम्ही काढतोय, सर्व जनता जनतेमध्ये उद्रेक आहे, तरी जर सरकार मायबापला कळत नाही की असं का होत आहे, या पोलीस यंत्रणेला काय वाटतं, मग आमचे जीव आणखी दुसरा घ्यायची वाट बघतायत का, नेमकं कशामुळे होतं? या यंत्रणेवर मी पहिल्यांदा आज बोलतोय आणि मी प्रेसमध्ये बोलणार आहे सर्व गोष्टी की मला या सर्व यंत्रणेवरच आता संशय पैदा होतोय किंवा संशय निर्माण होतोय. या सर्व गोष्टी करताना यंत्रणाच का, कारण जे आरोपी खंडणीमधला सरेंडर व्हायच्या अगोदर लाईन लागली काहीतरी एकोणतीस काही चाळीस काही लोक तपासले, याच्या ह्यांना काहीतरी यांच्या अकाउंटवर हे पैसे दिलेत नाही, ही लोक कोण आहेत? होय देश या लोकांना यांनी पैसे पाठवले चाळीस चाळीस पन्नास पर्यंत, हे यांचं नातं काय, ही कोण आहेत? समाजाला कळू द्या. मग समाजाला बी कळलं पाहिजे की यांचे काय संबंध आहे आणि यांनी कुणा कुणाला काय काय केलं.
अरे वो मोबाइल आ रहा है, मैं क्या करूँ यार, जूम है ना, कितना जूम करूँ?
मीडियाने सुद्धा जागरूकतेने तुम्ही एवढं काम करताय सर्वजण, तुमचं कौतुक आहे की तुम्ही गेली छत्तीस सदोतीस दिवस झाला की तुम्ही रात्रंदिवस हे काम करताय, तुमचा सर्वांना पण सलोट आहे.
अपन लोग इतने आगे खड़े हैं.
पोलीस यंत्रणा सुद्धा जे काही चांगलं काम करते ते अधिकारी चांगलेच आहेत, पण एस आय टीतले अधिकारी यांचेच मित्र आहेत, त्यांना बदललं जात नाही. मग अशा गोष्टी काल मी बाईट बघितली धनंजयची, ज्या आंदोलनाचा त्यांनी इशारा दिला त्या निमित्ताने मी त्याला भेटलं पाहिजे, गावकऱ्यांना भेटलं पाहिजे.
वो Bajrang Sonwane बोलताय, फ्रेम द्या.
कसे ते
जर अशा प्रकारे भयभीत वातावरण आमच्या गावामध्ये होतंय, कुटुंबाचं होतंय, तर मायबाप सरकार न्याय कधी देणार आहे आणि न्याय देण्याच्या संदर्भात सरकार पॉझिटिव्ह आहे का?
आवाज ऑडिओ
तर मी प्रेस घेणारच आहे, प्रेसमध्ये बरेच गोष्टी बोलल, पण मला आज मी फक्त धनंजयना आणि कुटुंबाला भेटायला आलोय, त्यांना भेटून नंतर जाणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीचं
मोबाईल हे आज तक
सगळे तुमचेच कॅमेरे लावा आणि बंद करतो.
आंदोलन करताना आणि मायबाप पोलीस यंत्रणा काय करते, एस आय टीवाले तुमच्या आता काय सी I D बरेच काय पोलीस
थांब थांब, ठीक आहे.
धर ना बूम.
दिसतात कुणाचे आहेत, मी त्यांना बोलणार आहे की नेमके आहेत कुणाचे, बीड जिल्ह्याचे आहेत, एस आय टीचे आहेत का सी आय डीचे आहेत? तर आम्ही तर काय ह्यांना कुणाला कॉन्टॅक्ट करत नाही, पण आता आले तर आता नेमकं हे काय काम करले त्यांना ते पण विचारणार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून ते पण माझी जिम्मेदारी आहे आणि मी आपण सर्वांच्या समोर विचारणार आहे त्यांना की आपण कोण आहात आणि इथं काय करायला, आमच्या कुटुंबाला न्याय का मिळत नाही?
अभिनंदन.
एवढ्या दिवस झालं, आज पस्तीस छत्तीस दिवस उलटले तरी सुद्धा आरोपीला तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही.
धर ना.
काका थोड़ा उधर करो ना तुम. अरे नहीं हो रहा मेरा इधर कहाँ से करूँ?
मोका लावला जातो तर मेन आरोपी सोडून मोका लावला जातो. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी कुणालाही सोडणार नाही, मग कुणाला धरायचे तेही कळाना. एक आरोपी आणखी फरार आहे. जर आरोपीला त्यांनी सांगितलं होतं की मी योग्य पद्धतीनं योग्य दिशानं तपास करेल, पण तपासाचे सूत्र कशा पद्धतीनं चालले, ज्या आरोपीचे सपोर्ट करणारे लोक आहेत, ज्यांनी मदत केली, या लोकांना सुद्धा आणखी मोकाट सोडले. आरोपीवर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करायला लोक जातात, तिथं गुन्हे दाखल करून घेतले जात नाहीत.
पकडायचं.
ही दुर्दैवी घटना आहे. अरे आतापर्यंत माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी लोक त्या हार्वेस्टर संदर्भात ग्रँड हॉटेलला आले, कोणतं हॉटेल ते यशवदीप
ठीक आहे, जरा बघ.
साम बूम खाली घ्या ना.
ग्रँड काय काय त्या हॉटेलला आले, तिथं कालवा झाला, त्या लोकांना मारून लावलं.
भाऊ जरा बूम पकडा बरं ह्याचा.
मी त्याला तुम्हाला सर्व मीडियाला पण बोललो, पण मीडियावाल्यांनी दखल घेतली नाही, प्रिंट मीडियावाल्यांनी कुणी नाही, पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट नाही.
पकडा बरं. आता हो, पकडा ना. पकडा ना. बरं, माझा पकडा, माझा पकडा.
आणि मी थोडं मी माझ्या बाईटमध्ये जे बोललो की अरे ही असं जर असेल तर किती चुकीचं आहे.
सोड नाही यार. बघ आता.
मग ह्याची सुरुवात कधी झालेली आहे?
बघ.
तर माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी सर्व या सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देणार आहात का?
Thank you.
अरे, थोड़ा पीछे लो ना यार मोबाइल, जूम करो ना उसको.
तुम्ही आम्हाला जर न्याय देणार नसाल तर मग विनाकारण कशामुळे याचा असं बाजार करताय?
जूम है ना उसमें.
आम्हाला न्याय देणार नसाल तुम्ही तर पहिली पाडे पंचावन्न म्हणल्यासारखं होऊन जाईल. मला कुठलं राजकारण करायचं नाही, जातीपातीवर बोलायचं नाही, कशावर बोलायचं नाही.
अरे, लाइव होता है, उतने नजदीक नहीं लगाने का ना.
माझी मागणी एकच आहे की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला गावकऱ्यांचं भावना बघितल्या पाहिजे, परिसराच्या भावना बघितल्या पाहिजे, जिल्ह्याच्या भावना बघितल्या पाहिजेत. मायबाप पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पोलीस यंत्रणेचे बरेच काही विषय मी सर्व बाकी येणारे जे आता मला प्रेस घ्यायची त्याच्यामध्ये बरेच काही मी खुलासे करणार आहे, बऱ्याच काही गोष्टी आणखी उघड करणार आहे. ज्या गोष्टी मला विनाकारण डोलबाजी करायची नाही, पण मी पुराव्यानिशी पहिल्यांदा प्रेसला कागद घेऊन बसणार आहे आणि प्रेस देणार आहे.
बाप्पा, एक गोष्ट अशी आहे की ह्यांनी देशमुख कुटुंबियांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे, गावकरी त्यांच्या बरोबर आहेत.
गोविंद मान मागे ओके ओके.
तुम्ही काय विनंती करणार आहेत का? ते अं, जीवन संपवण्याची भाषा करतायत.
अहो मग त्याच्यासाठी तर मी आलोय.
ए ए कॅमेरा पाठी घे.
असं जीवन संपवून चालणार नाही. एक आमचा कार्यकर्ता गेला, एक माझा भाऊ गेलाय, दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नाही, त्यांना मी समजावून सांगायसाठीच आलोय. आणि याच्यानंतर पोलीस यंत्रणेला सुद्धा जॉब विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का?
आता थोड़ा पीछे लो ना. मेरे को मोबाइल आ रहा है. कैमरा थोड़ा सामने तो यार, पीछे होना थोड़ा.
त्यांना एवढं भयभीत वाटतंय, चला आपण राहून काय करायचं?
मेरे को मोबाइल आ रहा है.
ही जर उद्या काही झालं नाही, जर बाहेर आले तर आपल्याला मारतील, अशा पद्धतीचे धमक्या दिल्या.
जूम करो ना फिर. थोड़ा पीछे लेके करो. फुल जूम है मेरा.
अहो या जॉबामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला
तुम आ गया हो.
Bajrang Sonwane बोलत आहेत live लिंकवर.
या संतोष देशमुखांचे जी भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि आमच्या ताईसाहेब यांनी दोघांनी सुद्धा जबाबात दिलंय की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं, तरी मग त्या माणसाला तीनशे दोन मध्ये घ्यायला एवढा वेळ का लागतोय?
थोड़ा उधर साइड.
कुणाचा पोलीस यंत्रणेला फोन सापडत नाही, खरंच सापडत नाही का हो? खरंच गुन्हेगार बोलत नाही का? पोलिसांना कसं बोलतं करायचं हे माहित नाही, पोलिसाला ते कळत नाही.
का वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे?
मग पोलीस कुणाला वाचवतायत आणि कुणाच्या प्रेशरनं वाचवतायत? एस आय टी नेमली, एस आय टीचं काय काम आहे? एस आय टीनं काय काम केलंय? सीआयडी जी आहे ते सीआयडी मध्ये सुद्धा कुठं सीआयडीला सरेंडर होतात त्यांच्या ऑफिसला, आणि सरेंडर होऊन सीआयडी त्या गुन्हेगाराला का पकडत नाही? त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर, पुन्हा त्याला आणखी पकडत नाहीत. मग या सीआयडी बरोबर सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का? हे सुद्धा प्रश्न आहे. आणि मी ही जॉब प्रत्येक विचारणार आहे. आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री बारा वाजून बावीस मिनिटाला का पंधरा मिनिटाला साधारणतः ट्विट केलंय आणि मी सांगितलंय त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याच्या जर इतकं बघणार आहे दोन दिवस काय होतं.
नाही, मग हे हे आकाचा आका जबाबदार आहे का याला?
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
मग हे कोण करतं?
मला असं खूप का मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी कुणाचं असलं मला ते तसलं नाटकी बोलता येत नाही, ह्याचं आणि ते ते तसलं काय नाही. मी आहे ज्याचं नाव घ्यायचं त्याचं स्पष्ट घेईल, जिथं वेळ येईल तिथं नाव घेईल. मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही, मला कुणाचं आकाशबुद्धी नाही. मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे, याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे. जिल्ह्यात दररोज घटना घडतायत यार. एवढं आज एस पी आले एक महिना झाला, खूप चांगले एस पी म्हणून आम्ही कौतुक करतोय, परत राग चालू आहे.
त्या राखाखाली एक काल सरपंचाचा बळी गेला. मग असं पद्धत तुम्ही अवैध धंदे कुठे बंद करायला? गुटखा चालू, मटका चालू, सगळं चालूच आहे.
ते लो ना यार उधर मध्ये मध्ये एकदम.
बे किती बेरबारचे लायसन घ्यायचे, महाराष्ट्राचा मशिया व्हायचंय का यांना एवढे बेरबार बीड जिल्ह्यात काढून? मग ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आणि आज जर नाही केलं, ठीक आहे, काय कुणाचं काय होईल जीवावर बेतल हे मला माहीत नाही, पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाहीत. त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार, शेवटपर्यंत बोलणार, हे सर्व जणांना फाशी होऊस बोलणार.
मोर्चा निघतायत आणि आता हे टोकाचं आंदोलन होते, सरकार गांभीर्याने घेत नाही हा विषय.
बघा, आम्ही तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आता दिलेलं आहे की मोर्चे निघतात, हे मोर्चे आम्ही काढतोय, सर्व जनता जनतेमध्ये उद्रेक आहे, तरी जर सरकार मायबापला कळत नाही की असं का होत आहे, या पोलीस यंत्रणेला काय वाटतं मग आमचे जीव आणखी दुसरा घ्यायची वाट बघतायत का? नेमकं कशामुळे होतं? या यंत्रणेवर मी पहिल्यांदा आज बोलतोय आणि मी प्रेसमध्ये बोलणार आहे सर्व गोष्टी की मला या सर्व यंत्रणेवरच आता संशय पैदा होतोय किंवा संशय निर्माण होतोय. या सर्व गोष्टी करताना यंत्रणाच का? कारण जे आरोपी खंडणीमधला सरेंडर व्हायच्या अगोदर लाईन लागली काहीतरी एकोणतीस काही चाळीस काही लोक तपासले, याच्या ह्यांना काहीतरी यांच्या अकाउंटवर हे पैसे दिलेत नाही, ही लोक कोण आहेत? होय देश या लोकांना यांनी पैसे पाठवले चाळीस चाळीस पन्नास पर्यंत, हे यांचं नातं काय? ही कोण आहेत? समाजाला कळू द्या. मग समाजाला बी कळलं पाहिजे की यांचे काय संबंध आहे आणि यांनी कुणा कुणाला काय काय केलं. मीडियाने सुद्धा जागरूकतेने तुम्ही एवढं काम करताय सर्वजण, तुमचं कौतुक आहे की तुम्ही गेली छत्तीस सदोतीस दिवस झाला की तुम्ही रात्रंदिवस हे काम करताय, तुमचा सर्वांना पण सलोट आहे. पोलीस यंत्रणा सुद्धा जे काही चांगलं काम करते ते अधिकारी चांगलेच आहेत, पण एस I टीतले अधिकारी यांचेच मित्र आहेत, त्यांना बदललं जात नाही. मग अशा गोष्टी काल मी बाईट बघितली धनंजयची, ज्या आंदोलनाचा त्यांनी इशारा दिला त्या निमित्ताने मी त्याला भेटलं पाहिजे, गावकऱ्यांना भेटलं पाहिजे.
Bajrang Sonwane बोलतोय,
कसे ते
जर अशा प्रकारे भयभीत वातावरण आमच्या गावामध्ये होतंय, कुटुंबाचं होतंय, तर मायबाप सरकार न्याय कधी देणार आहे आणि न्याय देण्याच्या संदर्भात सरकार पॉझिटिव्ह आहे का?
आवाज ऑडिओ
तर मी प्रेस घेणारच आहे, प्रेसमध्ये बरेच गोष्टी बोलल, पण मला आज मी फक्त धनंजयंना आणि कुटुंबाला भेटायला आलोय, त्यांना भेटून नंतर जाणार आहे.
मोबाईल के
त्यांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीचं आंदोलन करताना आणि मायबाप पोलीस यंत्रणा काय करते, एस I टीवाले तुमच्या आता काय सी I D बरेच काय पोलीस दिसतात कुणाचे, मी त्यांना बोलणार आहे की नेमके आहेत कुणाचे, बीड जिल्ह्याचे आहेत, एस I टीचे आहेत का सी I डीचे आहेत?
सगळे तुमचेच कॅमेरे लावा आणि बंद करतो. थांब थांब, ठीक आहे. धर ना बूम.
तर आम्ही तर काय ह्यांना कुणाला कॉन्टॅक्ट करत नाही, पण आता आलेत तर आता नेमकं हे काय काम करले त्यांना ते पण विचारणार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून ते पण माझी जिम्मेदारी आहे आणि मी आपण सर्वांच्या समोर विचारणार आहे त्यांना की आपण कोण आहात आणि ते काय करायला, आमच्या कुटुंबाला न्याय का मिळत नाही? एवढ्या दिवस झालं, आज पस्तीस छत्तीस दिवस उलटले तरी सुद्धा आरोपीला तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही.
काका, थोड़ा उधर करो ना. अरे नहीं हो रहा मेरा इधर का क्या करूँ?
मोका लावला जातो तर मेन आरोपी सोडून मोका लावला जातो. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी कुणालाही सोडणार नाही, मग कुणाला धरायचे तेही कळाना. एक आरोपी आणखी फरार आहे. जर आरोपीला त्यांनी सांगितलं होतं की मी योग्य पद्धतीनं योग्य दिशानं तपास करेल, पण तपासाचे सूत्र कशा पद्धतीनं चालले, ज्या आरोपीचे सपोर्ट करणारे लोक आहेत, ज्यांनी मदत केली, या लोकांना सुद्धा आणखी मोकाट सोडले.
सायलेंट करा ना.
आरोपीवर ब्रत महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करायला लोक जातात, तिथं गुन्हे दाखल करून घेतले जात नाहीत.
पकडायचं
ही दुर्दैवी घटना आहे. अरे आतापर्यंत माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी लोक त्या हार्वेस्टर संदर्भात ग्रँड हॉटेलला, कोणतं हॉटेल ते यशोदीप
हे घे जरा बघ.
साम बूम खाली घ्या ना.
ग्रँड का काय त्या हॉटेलला आले, तिथं कालवा झाला, त्या लोकांना मारून लावलं.
भाऊ जरा बूम पकडा बरं ह्याचा.
मी त्याला तुम्हाला सर्व मीडियाला पण बोललो, पण मीडियावाल्यांनी दखल घेतली नाही, प्रिंट मीडियावाल्यांनी कुणी नाही, पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट नाही.
पकडा बरं. आता हो पकडा ना. पकडा ना. बरं माझं पकडा, माझं पकडा.
आणि मी थोडं मी माझ्या बाईटमध्ये जे बोललो की अरे ही असं जर असेल तर किती चुकीचं आहे.
सोड नाही यार. बघ आता बघ.
मग ह्याची सुरुवात कधी झालेली आहे? तर माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी सर्व या सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देणार आहात का?
Thank you.
अरे थोड़ा पीछे लो ना यार मोबाइल, जूम करो ना उसको,
तुम्ही आम्हाला जर न्याय देणार नसाल तर मग विनाकारण कशामुळे याचा असं बाजार करताय?
जूम है ना उसमें.
आम्हाला न्याय देणार नसाल तुम्ही तर पहिली पाडे पंचावन्न म्हणल्यासारखं होऊन जाईल. मला कुठलं राजकारण करायचं नाही, जातीपातीवर बोलायचं नाही, कशावर बोलायचं नाही.
अरे लाइव होता है तो उतने नजदीक नहीं लगाने का ना.
माझी मागणी एकच आहे की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला गावकऱ्यांचं भावना बघितल्या पाहिजे, परिसराच्या भावना बघितल्या पाहिजे, जिल्ह्याच्या भावना बघितल्या पाहिजेत. मायबाप पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पोलीस यंत्रणेचे बरेच काही विषय मी सर्व बाकी येणारे जे आता मला प्रेस घ्यायची त्याच्यामध्ये बरेच काही मी खुलासे करणार आहे, बऱ्याच काही गोष्टी आणखी उघड करणार आहे. ज्या गोष्टी मला विनाकारण डोलबाजी करायची नाही, पण मी पुराव्यानिशी पहिल्यांदा प्रेसला कागद घेऊन बसणार आहे आणि प्रेस देणार आहे.
बाप्पा, एक गोष्ट अशी आहे की ह्यांनी देशमुख कुटुंबियांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे, गावकरी त्यांच्या बरोबर आहेत.
गोविंद सर मान मागे ओके ओके.
तुम्ही काय विनंती करणार आहेत का? ते जीवन संपवण्याची भाषा करतायत.
हाँ
अहो मग त्याच्यासाठी तर मी आलोय.
ए ए कैमरा पाठी
असं जीवन संपवून चालणार नाही. एक आमचा कार्यकर्ता गेला, एक माझा भाऊ गेलाय, दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नये, त्यांना मी समजावून सांगायसाठीच आलोय. आणि याच्यानंतर पोलीस यंत्रणेला सुद्धा जॉब विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का?
आता थोड़ा पीछे लो ना. मेरे को मोबाइल आ रहा तुम्हारा पूरा सामने का हो आ रहा, पीछे होना थोड़ा.
त्यांना एवढं भयभीत वाटतंय, चला आपण राहून काय करायचं, ही जर उद्या काही झालं, ही जर बाहेर आली तर आपल्याला मारतील, अशा पद्धतीचे धमक्या दिल्या.
मेरे को मोबाइल आ रहा है, जूम करो ना फिर थोड़ा पीछे लेके करो. फुल जूम है मेरा.
अहो या जॉबामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला
तुम आ गया
Bajrang Sonwane बोलत आहेत लाईव्ह लिंकवर.
या संतोष देशमुखांचे जी भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि आमच्या ताईसाहेब यांनी दोघांनी सुद्धा जॉबात दिलंय की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं, तरी मग त्या माणसाला तीनशे दोन मध्ये घ्यायला एवढा वेळ का लागतोय?
जरा साइड.
कुणाचा पोलीस यंत्रणेला फोन सापडत नाही, खरंच सापडत नाही का हो? खरंच गुन्हेगार बोलत नाही का? पोलिसांना कसं बोलतं करायचं हे माहीत नाही, पोलिसाला ते कळत नाही. मग पोलीस कुणाला वाचवतायत आणि कुणाच्या प्रेशरनं वाचवतायत?
वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
एस आय टी नेमली, एस आय टीचं काय काम आहे? एस आय टीनं काय काम केलंय? सी I D G आहे ते सी I D मध्ये सुद्धा कुठं सी I डीला सरेंडर होतात त्यांच्या ऑफिसला, आणि सरेंडर होऊन सी I D त्या गुन्हेगाराला का पकडत नाही? त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर.
पुन्हा त्याला आणखी पकडत नाहीत. मग या सीआयडी बरोबर सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का, हे सुद्धा प्रश्न आहे. आणि मी ही जॉब प्रत्येक विचारणार आहे. आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री बारा वाजून बावीस मिनिटाला का पंधरा मिनिटाला साधारणतः ट्विट केलंय आणि मी सांगितलंय त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याच्या जर इतकं बघणार आहे दोन दिवस काय होतं.
पण हे हे आकाचा आका जबाबदार आहे का याला?
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
मग हे कोण करतं?
मला असं खूप का मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी कुणाचं असलं मला ते तसलं नाटकी बोलता येत नाही, ह्याचं आणि ते ते तसलं काय नाही. मी आहे ज्याचं नाव घ्यायचं त्याचं स्पष्ट घेईल, जिथं वेळ येईल तिथं नाव घेईल. मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही, मला कुणाचं आकाशबुद्धी नाही. मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे, याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे. जिल्ह्यात दररोज घटना घडतायत यार. एवढं आज एस पी आले एक महिना झाला, खूप चांगले एस पी म्हणून आम्ही कौतुक करतोय, परत राख चालू आहे. त्या राखाखाली एक काल सरपंचाचा बळी गेला. मग असं पद्धत तुम्ही अवैध धंदे कुठे बंद करायला? गुटखा चालू, मटका चालू, सगळं चालूच आहे.
ते लो ना यार उधर मध्ये मध्ये एकदम.
बे किती बेरबारचे लायसन घ्यायचे, महाराष्ट्राचा मसिया व्हायचंय का यांना एवढे बेरबार बीड जिल्ह्यात काढून? मग ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आणि आज जर नाही केलं, ठीक आहे, काय कुणाचं काय होईल जीवावर बेतेल हे मला माहित नाही. पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाहीत. त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार, शेवटपर्यंत बोलणार, हे सर्व जणांना फाशी होऊस बोलणार.
तपासावरती हाकेंनी लक्ष्मण हाकेंनी तुमच्यावर आरोप केला
मोर्चा निघतायत आणि आता हे टोकाचं आंदोलन होते, सरकार
बघा,
होता.
गांभीर्याने घेत नाही हा विषय.
आम्ही तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आता दिलेलं आहे की मोर्चे निघतात, हे मोर्चे आम्ही काढतोय. सर्व जनता जनतेमध्ये उद्रेक आहे, तरी जर सरकार मायबापला कळत नाही की असं का होत आहे, या पोलीस यंत्रणेला का वाटतं, मग आमचे जीव आणखी दुसरा घ्यायची वाट बघतायत का? नेमकं कशामुळे होतं? या यंत्रणेवर मी पहिल्यांदा आज बोलतोय आणि मी प्रेसमध्ये बोलणार आहे सर्व गोष्टी की मला या सर्व यंत्रणेवरच आता संशय पैदा होतोय किंवा संशय निर्माण होतोय. या सर्व गोष्टी करताना यंत्रणाच का, कारण जे आरोपी खंडणीमधला सरेंडर व्हायच्या अगोदर लाईन लागली काहीतरी एकोणतीस काही चाळीस काही लोक तपासले, याच्या ह्यांना काहीतरी यांच्या अकाउंटवर हे पैसे दिलेत नाही, ही लोक कोण आहेत? होय देश या लोकांना यांनी पैसे पाठवले चाळीस चाळीस पन्नास पर्यंत, हे यांचं नातं काय, ही कोण आहेत? समाजाला कळू द्या. मग समाजाला बी कळलं पाहिजे की यांचे काय संबंध आहे आणि यांनी कुणा कुणाला काय काय केलं.
नहीं, वो मोबाइल आ रहा है, मैं क्या जूम है ना, कितना जूम करूँ?
मीडियाने सुद्धा जागरूकतेने तुम्ही एवढं काम करताय, सर्वजण तुमचं कौतुक आहे की तुम्ही गेली छत्तीस सदोतीस दिवस झाले की तुम्ही रात्रंदिवस हे काम करताय, तुमचा सर्वांना पण सलोट आहे.
अपन लोग इतना आगे खड़े हैं.
पोलीस यंत्रणा सुद्धा जे काही चांगलं काम करते ते अधिकारी चांगलेच आहेत, पण एस I टीतले अधिकारी यांचेच मित्र आहेत, त्यांना बदललं जात नाही.